हुंडा घेणं कायद्याने गुन्हा आहे. तरी आजही अशा कितीतरी मुली आहेत ज्या फक्त या हुंड्याच्या पायी आपलं आयुष्य गमावतात. अशीच एक मुलगी होती, रचना. रचना पहिल्यापासूनच खूप स्वप्नाळू. ती फार जास्त हुशार नव्हती, पण बऱ्यापैकी होती. श्रीमंत घरातली एकुलती एक मुलगी. आईबाबांची लाडकी, दिसायला सुंदर, हसरी, शांत आणि स्वप्नांनी भरलेली. कॉलेजमध्ये असतानाच तिचं एका मुलावर प्रेम जडलं. सागर त्याचं नाव. घरचा गरीब, पण जबाबदार आणि कष्टाळू. परिस्थितीची जाणीव असणारा. चांगलं शिक्षण घेत तो पार्ट टाइम जॉब करायचा. दोघंही एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होते. लग्न करायचं स्वप्न होतं. एकत्र संसार थोड्या त्रासात का होईना, पण प्रेमात करायचा होता. बघता बघता शिक्षण पूर्ण झालं. सागरला चांगली नोकरी मिळाली. पण लगेच काही त्याची परिस्थिती बदलणार नव्हती. तरीही दोघांनी आपापल्या घरी सांगायचं ठरवलं. सागरच्या आईवडिलांना काहीच अडचण नव्हती, पण रचनाचे आईवडील तयार झाले नाहीत. त्यांचंही बरोबर होतं. कोणत्या आईवडिलांना वाटेल की आपल्या मुलीचं लग्न एका गरीब मुलाशी व्हावं? आणि रचना तर श्रीमंत घरची, गरिबी तिला ठाऊक नाही. रचनाचे बाबा ऐकणार तरी कसे? एकुलती एक मुलगी आणि ती एका गरिबासोबत लग्न करणार, हे त्यांना कधी मान्य नव्हतं. तेव्हा सागर आणि रचनाने दोघांनी मिळून एकमेकांच्या भल्यासाठी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. काही निर्णय काळजात तुटतात, पण डोक्याने घ्यावे लागतात. सागरने सांगितलंही होतं की माझ्याकडे आता काही नाही, पण मी काहीतरी करून दाखवेन, तुझ्या बाबांचा मान राखेन. पण वेळ त्याच्या बाजूने नव्हती आणि रचनालाही पळून जाणं शक्य नव्हतं. काही महिन्यातच बाबांनी तिचं लग्न एका श्रीमंत घरातल्या मुलाशी, कुणालशी ठरवलं. श्रीमंत घर, मुलगा सुशिक्षित, व्यावसायिक. एका नजरेत पाहिलं तर परिपूर्ण जावई. रचना काहीशी नाराज होती, पण बाबांना दुःख नको म्हणून ती काही बोलली नाही. कुणालनेही लग्नाच्या आधी तिला वचन दिलं, तुला कधीच कसली कमी पडू देणार नाही. मी नेहमी तुझ्यासोबत असेन. या बोलण्याने ती सावरली. हळद झाली. लग्नही थाटामाटात पार पडलं. 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, कॅश सगळं दिलं गेलं. पण खरं लग्न तर दुसऱ्या दिवसापासून सुरू झालं. छळाचं. सासू, सासरा, नवरा, नणंद, दीर सगळे एका बाजूला आणि रचना एकटीच. आधी तर जेवणाला नावे ठेवायचे. कितीही चांगलं बनवलेलं असलं तरीही माहेरचा उद्धार करायचे. आणि आता तर तुला काही शिकवलं की नाही माहेरी, असं बोलून तिला मारहाणही करू लागले. तिच्या माहेरकडून मिळालेल्या प्रत्येक वस्तूला नावं ठेवायचे. हेच काय दिलं? अमुक अमुक लोकांच्या लग्नात असं असतं. तुझ्या बाबांनी आम्हाला मूर्ख केलंय, असं बोलून तिचा जीव नकोसा करून सोडला. पण तरीही ती सगळं सहन करत होती. पण ती दिवसेंदिवस कोमेजत चालली होती. जी आपल्या आईवडिलांच्या सुखासाठी आपल्या प्रेमापासून दूर झाली, ती हे सगळं घरी सांगून कशी त्यांना दुखी करू शकणार होती? ती शिकलेली होती, कायद्याचा वापर करू शकत होती. पण आईवडिलांसाठी सगळं सहन करत राहिली. कधी कपडे फाटवले, कधी थापड मारली गेली, कधी 3 दिवस उपाशी ठेवली गेली.
एक दिवस आईने तिला व्हिडिओ कॉल केला तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचे काही खूण आईने बघितले. आईने शपथ घातल्यावर तिनं आईबाबांना सगळं सांगितलं. मुलीचा संसार टिकावा म्हणून आईबाबांनी सासरच्यांच्या पाया पडून विनवण्या केल्या. आमची मुलगी चूक करत असेल तर आम्ही माफी मागतो. अजून काही हवं असेल तर सांगा, पण रचनाचं आयुष्य नका उद्ध्वस्त करू. पण त्या लोकांना सगळं देणं हवं होतं, पण मुलगी मात्र नको होती. यातच रचनाला दिवस गेले म्हणून काही दिवसांसाठी रचना माहेरीही जाऊन आली. तिला वाटलं की आता सगळं बदलेल बाळाच्या येण्याने, पण सासरच्यांच्या वागण्यात काहीच बदल झाला नाही. शेवटी तिने 6 महिने त्रास सहन करून राहत्या घरात गळफास घेऊन कायमची या त्रासातून स्वतःची मुक्तता करून घेतली. या हुंड्याच्या प्रथेपायी एका दोष नसलेल्या मुलीचा, तिच्या पोटातल्या बाळाचा जीव गेला. त्यानंतर पोलीस केस झाले, पेपरात बातम्या आल्या, काही दिवस हळहळ व्यक्त झाली आणि मग सगळं विसरून टाकलं गेलं. सागर अजूनही तिच्या फोटोसमोर दिवा लावतो. आता तिचे आई-बाबा रडतात तिच्या फोटोसमोर बसून. पण तेव्हाच जर मुलीला घरी आणून सासरच्यांना तुरुंगात टाकलं असतं तर रचना आज जिवंत असती. असा हा आपला समाज, जिथे हुंडा बंद आहे कायद्याने, पण चालतो रिवाजाने. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.